ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. ॐ गणेशाय नमः. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. ॐ शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं
विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं
लक्ष्मीकान्तं कमलनयनं.
डोकारे पुरातन शिव मंदिराची प्राणप्रतिष्ठा व कलश पूजन. नवापूर तालुक्यातील डोकारे येथे नागण आणि सरपणी नदीच्या संगमावर वसलेले पुरातन काळातील महाकाल शिवमंदिराची प्राणप्रतिष्ठा सोहळा नुकताच संपन्न झालाय. गावातील शिवभक्तांनी मोठ्या उत्साहाने कलशपूजन आणि प्रतिष्ठान सोहळा उत्साहात संपन्न केला. यावेळी भाविकांनी पूजा, आरती, भक्तिगीतं म्हणून कार्यक्रम केला. यावेळी स्वरूपसिंग वळवी, पंचायत समिती सदस्य दारासिंग गावित, प्रभुदास गावित, महारू गावित आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Navapur Express News, Navapur.